राहुल, या बीच बद्दल काय सांगशील?
मला तर हा बीच खूप आवडला.
तर यामध्ये आपल्याला भेटला एक सुरमईचा पीस. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ भन्नाट होणार आहे, कारण की त्यामागचं कारण असं आहे की आपण आलेलो आहे कोकणात फिरायला. तर आता आपण आहे माणगावमध्ये. तर आपण तामिनी मार्गे आलेलो आहे, माणगावमधून राईड घेतला आहे. आता आपण जाणार आहोत श्रीवर्धनला. तर आज आपल्यासोबत फिरायला कोण कोण आले ते दाखवतो तुम्हाला. तर चले तोंडाचा काढ, चले. अरे काय की कोण आहे, कोण आहे दाखवतो की.
आता नाही, नंतर माझा चेहरा नंतर बघा.
बघा, यो याच्या बोलण्यावरून तुम्हाला कळलं असेल की आहे शेजल आणि ॲज युजल अण्णा आपल्यासोबत आहेत. तर आपण आलेलो आहे आज बाईकवरून राईडला. तर माणगावमधून आपण आतमध्ये आलोय, आपण चाललेलो आहे श्रीवर्धनला. तर आपण आता थांबलेलो नाश्ता करण्यासाठी ह्या हॉटेल आनंदवनमध्ये. तर इथं मस्तपैकी नाश्ता केलेला आहे आम्ही, मिसळ वगैरे खाल्ली आणि आता जाऊया श्रीवर्धनला, जाऊन रूम वगैरे बुक करायचे आहे. तर शोधूया आणि मग तुम्हाला तिथून पुढे सगळं दाखवतो. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलोय श्रीवर्धनच्या बीच वशी. तर थांबा 2 मिनिटं, तुम्हाला बीच दाखवतो. तर हा आहे बीच. तर आता आपण इथं पोहोचलोय, आता रूम शोधायला जाऊया, रूम शोधूया. मग संध्याकाळी 4 वाजता आपण परत इकडे याचा प्लॅन करूया. तर आता जाऊया, रूम बघूया कुठं भेटते का बघूया. जर भेटली तर तुम्हाला ते रूम वगैरे ते पण सगळं दाखवतो. तर चला जाऊयात, रूम शोधतो मी, तोपर्यंत तुम्ही पुढचा व्हिडिओ बघा, कारण की व्हिडिओ काय थांबणार नाही, कंटिन्यू चालू असणार आहे. तर मित्रांनो, 1 तास झालं रूम शोधतोय आम्ही. रूम आहेत पण सगळ्या बुकिंगवाले आहेत, त्यामुळं काय अजूनही आमचा प्रयत्न चालूच आहे. तर बघूया, जर तुम्ही कधी येणार असाल तर आधी बुकिंग करून या. आमचा काय अचानक प्लॅन झाला त्यामुळं आम्ही निघालो. मला बघूया रूम भेटते का आणि तुम्हाला अपडेट देतच राहील मी. आता आपल्याला एक रूम भेटलेली आहे आणि ती आपण बघायला आलेलो. तर आता बघूया, ठरलंय तर बघूया काय ठरतंय. हे आवडलंय आपल्याला म्हणून घेतोय. तर ओल्ड वाईब्स आहेत, इकडं झाडी वगैरे पण आहे, त्यामुळं आपण हे बुक करतोय. तर इथं जर फिक्स झालं तर तुम्हाला याचं नाव वगैरे सर्व सांगतो. तर मित्रांनो, आपण झालोय फ्रेश आणि आपण केलेलं आहे चेक इन. तर आता जायचं आहे जेवायला, तर जाऊया बाहेर, काहीतरी खाऊन येऊया.
कपल यांचं आवरून झालंय.
चला तुम्हाला आम्ही आमची बाग दाखवते.
काय राहुल, काय दाखवतेस?
बाग दाखवते.
ठीक आहे.
की
तर ह्याला किती वर्ष लागले हे सगळं व्हायला?
याला भरपूर वर्ष गेले, म्हणजे तुम्हाला कमीत कमी सांगतो एक 50 एक वर्षाचं हे सगळं असेल बघा.
50 वर्ष गेली.
हा, हे बघा ना तुम्ही जास्त लांबपर्यंत बघा
म्हणजे तुमचे किती पिढ्या गेले यात?
की पिढ्या, हो पिढ्या काय सगळ्या गेल्या पिढ्या ह्याच्यात.
तर आता आपण जेवायला आलो आहे विचारे यांचे हॉटेल प्रसाद. तर आता आपण इथं सुरमई थाळी मागवतोय, तर आली की दाखवतो तुम्हाला. तर आपली आलेली आहे थाळी. तर यामध्ये आपल्याला भेटला एक सुरमईचा पीस, ही आमटी आहे, ही तांदळाची भाकरी, भात, ते कांदा आणि काही खरडा आहे का चटणी आहे काय माहीत. तर चला खाऊन घेतो. तर मित्रांनो, आवरून झालेलं आहे, आंघोळ केली, आत्ताच आपण फ्रेश वगैरे झालोय, झोपलो होतो. तर आता वाजले 6, आपण जाणार होतो 5 वाजता, पण झोपेच्या पुढं काय चालू शकलं नाही, त्यामुळं आत्ता निघालेलो आहे आपण बीचवरती. आणि अंधार पण पडायला लागलाय, बघूया काय दिसेल ते बघूया आणि तुम्हाला पण दाखवतो. तर चला जरा थोडा उजेड आहे तोपर्यंत जाऊया. तर आत्ता आपण पोचलेलो आहे श्रीवर्धनच्या बीचच्या इथे, पार्किंगमध्ये आहे आणि गर्दी तर खूप आहे संध्याकाळची वेळ असल्यामुळं. तर आपला रुद्राला पार्क केला पार्किंगमध्ये आणि आपण जाऊया. तर बीचच्या इकडे जाताना डाव्या साईडलाच अशी लोकल मार्केट पण आहेत, तर इथं आपण नाश्ता वगैरे करू शकतो. चला जाऊया, बीच दाखवतो, गर्दी पण असणार आहे. तर आपण बीचवरती आलोय आणि ह्या इथं आहे श्रीवर्धन बीच शो. तर आता हा आपल्याला बघायला भेटणार आहे. आताची टेस्टिंग चालू आहे, मला वाटतं चालू होईल. तर तुम्हाला हा पण आपण दाखवतो. तर हा आहे आपला बीच, लोक भरपूर आलेत. तर ठीक आहे मित्रांनो, हे बघू शकता. तर हा बीच कसा आहे आपण राहुलला विचारा. मला तर बीच आवडला आहे, क्लीन तर आहे. तर राहुल, या बीच बद्दल काय सांगशील?
मला तर हा बीच खूप आवडलेला आहे, कारण की मी आपण दुपारी आलतो तेव्हाच बघितला होता आणि रूमवर गेलो थोडासा वेळ झाला झोपायला, त्यामुळे आपण जरा थोडा सनसेट मिस केलेला. पण तुम्हाला मी सनसेट दाखवणार हे फिक्स आहे उद्या. तर उद्या तुम्ही सनसेट बघायला
त्यासाठी तुम्हाला दुसरा ब्लॉग बघायला यावं लागेल.
त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ बघायला लागेल आमचे, लाईक केलं पाहिजे तुम्हाला, सबस्क्राईब केलं पाहिजे.
खूप असं छान वाटतंय या किनाऱ्यावरती फिरायला, कारण की बीच असा एकदम क्लीन आहे. तुम्ही बघू शकता ही घोडागाडी वगैरे सगळ्या इथं राईड्स पण आहेत, पण राईड्सला आपण खूप उशिरा झालाय, त्यामुळे आपल्याला काय राईड्स करता आलेले नाहीत. तर आपण उद्या राईड्स करणार आहे का, तुला काय वाटतंय?
आपण अंजरल्याला करू पाहिजे.
आंजरल्याला जाऊन आपण राईड्स करणार आहे. तर उद्याचा आपला प्लॅन आहे हरिहरेश्वरला जायचं आहे. आपण तिकडून जाऊन आपण परत जाणार आहोत नेक्स्ट पॉइंटला आपल्या. तर तुम्हाला तो नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेलच. तोपर्यंत तुम्ही हा समुद्र, अथांग हे अरबी समुद्र आहे, तर त्याचा तुम्ही <clears throat> view enjoy करू शकता.
श्रीवर्धन लिहिले.
तर इथल्या लोकांनी, ग्रामपंचायत असेल किंवा नगरपालिका आहे, काय आहे आपल्याला माहीत नाही, पण आपला बीचच्या शेजारी अशी लाईट वगैरे लावून मस्त असं डेव्हलप केलेलं आहे आणि क्लीन पण ठेवलेलं आहे. लोक इथं रात्री वरती बसून व्ह्यू एन्जॉय करू शकतात. तर चला वरती जाऊया, तुम्हाला ते पण दाखवतो. तर हे बघू शकता इथं बाकडी वगैरे आहेत बसायला आणि इथून दिसणारा हा असा मस्त असा व्ह्यू. तुम्ही तर रात्री वॉक पण करू शकता निवांत. 5-6 वाजता जर आला तर इकडं फिरू शकता, कारण की लाईटची पण सोय आहे. पण थोडा टाईम पुरतंच इथं बीचवरती अलाव आहे, नंतर इथून हाकलून दिलं जातं, कारण की पाण्यात लय उशीर थांबून देत नाहीत. तर आता सगळी लोक जायला लागलेत माघारी. इथं ज्याला जिम करायचे आहे ते जिम पण करू शकतात. हे सगळे इथं फॅसिलिटी करून दिलेली आहे यांनी. तर चला जाऊया आता आपण. आपल्याला मार्केटमध्ये जायचं आहे, फिश मार्केटमध्ये. बघूया फिश भेटतायत का आपल्याला आणि काय घेतोय आपण हे तुम्हाला दाखवतो तिथं गेल्यावरती. तर आपण आत्ता आलेलो आहे श्रीवर्धनच्या फिश मार्केटमध्ये, लोकल मार्केट आहे. तर जाऊया. सगळे घरी गेले ते आपण निघालोय.
आम्ही मासे घ्यायला आलोय.
सगळी घरी गेल्यावरती आम्ही न्यायला आलोय. तर आज जाऊन बघूया काय भेटतंय का.
कुठली बिल्डिंग?
तर आपण सुरमई बघितल्या, बघूया किती किलोचे. तर इथं आहे पापलेट, कोळंबी पण आहे. हे काय आहे, बांगडा आहे का तो?
1270.
किती किलो पण घेतलेली आहे सुरमई.
हो.
ती कट करायला नाही चालले, तर अण्णांनी धरला. चला कट करायला द्यायचे ना. तर इथं तिथं घेतला मासा आणि इकडं आणलाय साफ करायला. तर ह्यांच्याकडून आपण घेणार आहे साफ करून. तर बघूया किती रुपये घेतात ते.
कर कर म्हणजे टाकायला अख्खी त्याला म्हणायचं.
तर आता आपण उभा आहे श्रीवर्धनच्या लोकल मार्केटमध्ये. तर इथं उभा राहिलोय कारण की सूर्याने राहुल्या कुठे गेले ती. मी मेडिकलमध्ये गेलो तर राहुल आम्हाला फिरवतोय लोकल मार्केट. म्हणला गाडीवरनच फिरायचं, खाली उतरायचं नाही, नाहीतर खर्च होणार. म्हणून येऊ नुसता गाडीवरनं फिरवून दाखवतोय.
हो, इकडे मंदिर आहे चांगलं.
आणि इकडं मंदिर आहे.
ए अक्षय.
तर आता पुढे जाऊया, अजून काय काय आपल्याला बघायला भेटते बघूया. तर ह्या इथं आहे श्रीवर्धनचं शासकीय हॉस्पिटल आहे, उपजिल्हा रुग्णालय श्रीवर्धन. तर असं तर ना आपल्याला राहुल सगळी माहिती देतोय. मगाशी पोस्ट ऑफिस पण दाखवलं त्यानं. तर कोणी चिठ्ठी मला पाठवणार असेल तर तिथं तुम्ही येऊन पाठवू शकता. तर आपण आता आलोय आपल्या विलावरती. विलाच आहे हा आपल्यासाठी. तर तब्येत जरा माझी खालावली असल्यामुळं आपण मेडिकलमध्ये गेलतो आणि तिथून गोळ्या घेऊन आलोय. तर जो गोळी खातो, मच्छी पण आणली. आपला मित्र येतोय, त्याला द्यायचं आहे बनवायला. मग तो कधी देतोय काय माहित नाही. तुम्ही बघू शकता आपल्या विल्याचा नाईट व्ह्यू. सगळीकडे अशी लाईट आहे आणि सगळे दोस्त आपले इथं बसलात. या पिशवीमध्ये आहे मच्छी, जी आत्ता की आपण मार्केटमधून घेऊन आलोय. तर आत्ताच खबरेनुसार राहुल सांगतोय की केजरीवाल असं असं करणार. महाराष्ट्रामध्ये कोण काय करणार ते सांग, केजरीवालचं नको सांगू.
नाही नाही,
तर चला जाऊया परत बीचला. परत बीचला जायचं कारण म्हणजे आपण आपली गाडी तिथेच ठेवल्या आणि आम्ही एकाच गाडीवरून मार्केटमध्ये गेलेलो. आता जाऊया आणि घेऊन येऊया.
जर्किंग घेऊ जर्किंग घेतो.
नको जर्किंग राहुल, चल, बरं वाटत नाही राहुल हे.
हे बघ की सुरजान घेतले.
जर सूरज, अरे ते अपवाद आहे रे, एक असतो अपवाद. मित्रांनो, तुमच्या ग्रुपमध्ये असा व्यक्ती आहे का ज्याला उन्हाळ्यात सुद्धा थंडी वाजते? तर आमच्या ग्रुपमध्ये आहे तो म्हणजे सूरज. आम्ही दुपारी मगाशी गेलतो 5 वाजता, तेव्हापासून यानं जे जर्किंग घेतलंय ते आत्तापर्यंत आहे. आणि सकाळी जेव्हा जर्किंग त्यानं घातले, आम्ही प्रवासाचं चालू केलं तेव्हा त्यानं मग ते दुपारी 11:30 वाजताच काढलेलं. म्हणजे थोडा वेळच ब्रेक असतो जर्किंगला. आणि ह्यो त्याचा रेग्युलर पोशाख आहे ऑफिससाठीचा, पण मी तुम्हाला दाखवत राहीन. तर आपण आलोय लिंबू सरबत पिण्यासाठी आणि राहुलला खायचा आहे गोळा.
माझा फेवरेट
राहुलला आवडतं सारखं असल्या गोष्टी.
काका, तुम्ही कुठले?
तर काकाने आपल्याला दिलाय सोडा.
त्यापेक्षा
काका युपीवरून आलेत तिकडं आणि
89 किती?
ह्याच्या जन्माच्या वेळेस.
1990 पासून इथं आहेत आणि त्यांना मराठी पण येतंय. हे खूप नवल आहे आणि कळलं पण नाही. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, टाटा, बाय.